नमस्कार, कसे आहात सगळे? हा दिवस रविवारचा आहे. रविवारी संध्याकाळी सकाळचा सगळा स्वयंपाक होता. जसं की मी तुम्हाला दाखवलं आधीच्या व्हिडिओमध्ये, तुम्ही पाहिलंच असेल की मी फिश फ्राय बनवलं होतं. तर ते सगळंच होतं, पण मुलांना लॉलीपॉप खायचे होते त्याच संध्याकाळी. म्हटलं चला बनवूया. मी मॅरिनेट ऑलरेडी करत ठेवलेच होते. त्याच्यावरती मी एक अंडं फोडून टाकलं आणि वरून कॉर्नफ्लावर आणि थोडा मैदा टाकून मिक्स करून घेतलं. एकदम छान मॅरिनेट झालेले होते, कारण की मी सकाळीच त्याला सगळं मीठ मसाला लावून फ्रीझरमध्ये ठेवलं होतं, त्याच्यामुळे व्यवस्थित ते लागलं होतं आतमध्ये. आता मी हे व्यवस्थित तेलामध्ये मंद आचेवरती फ्राय करून घेतलं. हे मंद आचेवरच करायचं आहे, जेणेकरून आतपर्यंत व्यवस्थित शिजलं जातं आणि खूप ज्युसी होतात. लगेच मी मुलांना दिलं. त्याच्यानंतर सकाळचा सगळाच स्वयंपाक उरला होता. राईस फक्त लावला मी, बाकी करी होती, फिश फ्राय होते, लॉलीपॉप, असा आमचा संध्याकाळचा मेनू होता. ते सगळं आटपल्यावर जे मेन काम असतं ते सगळी भांडी घासून, कारण की आपण जेव्हा हे फिश फ्राय वगैरे किंवा लॉलीपॉप वगैरे फ्राय करतो तेव्हा पूर्ण ओटा खराब होतो, कारण की थोडेफार तेलाचे शिंतोडे पूर्ण ओट्यावर उडतातच. म्हणून म्हटलं चला आता पटापट भांडी वगैरे घासून घेऊया. ही मी कामं पटापट केली, लगेच त्याच वेळेला केली ना की बरं पडतं, कारण की सकाळी परत भांड्यांचा ढिगारा बघितला ना की कामाचा एकदमच इच्छा सोडून जाते पुढची कामं करण्याची. त्याच्यामुळे जेव्हा कधी म्हणजे रात्रीची भांडी मी तेव्हाच्या तेव्हा घासून टाकते, म्हणजे सकाळी उठल्यावर आपल्याला किचन एकदम फ्रेश दिसला की पुढचीसुद्धा कामं पटापट होतात. आता मी ते सगळी भांडी बिंडी धुवून घेतली, सगळा ओटा स्वच्छ घासून पुसून स्वच्छ केला, कारण दुसऱ्या दिवशी सोमवार असतो. सो आम्ही सोमवारचं नॉनव्हेज वगैरे काहीच खात नाही, त्याच्यामुळे व्यवस्थित सगळं मी क्लीन करून घेतलं. बघू शकतात माझं सगळं क्लिनिंग झालं आहे. छोटासा व्हिडिओ आहे, कसा वाटला नक्की सांगा. आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तोपर्यंत बाय.